महाराष्ट्रातील 3000 व्हाट्सअँप ग्रुपमधून जनजागृतीसाठी सक्रिय असलेले संतगावचे संदीप सुर्यवंशी ठरलेत SBN न्यूजचे 2016चे व्हाट्सअँप किंग. बघूयात SBN न्यूजचे प्रतिनिधी Sandip Nazare यांचा हा स्पेशल रिपोर्ट. आज फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सॲप, यूट्यूब अशी अनेक नवनवीन समाज माध्यमं तरुणांच्या क्षितिजाला जगभर रुंदावण्याचा अश्वमेध हाती घेत आहेत. आपली हटके प्रतिमा, व्हिडिओ, आवाज क्षणार्धात आपल्या जगभरातील जिवलग स्नेहींपर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य या समाज माध्यमांकडून लाभलं आहे. या नव्या माध्यमांचा वापर समाजाच्या भल्यासाठी करणारे तरुणही आज समाजात आहेत. त्यांना आज एक समाज माध्यम हे आपल्या हाती आलेलं एक हक्काचं प्रसार माध्यम वाटतं. पिढ्यानपिढ्या अशिक्षा, अज्ञान, गुलामी, मागासलेपणाच्या कुंपणाआड दडलेलं आमचं अविकसित देशातील या तरुणाईचा आवाज माध्यमांच्या खिडकीतून आज जगाच्या कानाकोपऱ्यात पोचतोय. अशा क्रांतिकारक सामर्थ्याचा उपयोग योग्य कारणांसाठी योग्य पद्धतीनं व्हायला हवा. या समाज परिवर्तनाच्या ध्येयानं प्रेरित होऊन जनजागृतीसाठी झटणारा पलूस तालुक्यातील संतगावचा एक तरुण इंजिनियर संदीप सुर्यवंशी. सध्या पलूस इथं वास्तव्यास असणाऱ्या या तरुण इंजिनियरनं आपलं समाजवेड कशाप्रकारे जपलंय, तो SBN न्यूजचा 2016चा सोशल मीडिया किंग कशाप्रकारे ठरलाय हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. त्यांच्याशी बातचीत केली आहे SBN न्यूजचे प्रतिनिधी Sandip Nazare यांनी.
किंगला, जे महाराष्ट्रभरातील तब्बल 2500 व्हॉट्सअप ग्रुपवर सक्रिय आहेत. व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर असणारे संदीप सुर्यवंशी साहेब हे सोशल मीडियाच्या माध्यमातून सामाजिक जनजागृतीचे काम करत असतात. त्यासाठी त्यांनी बनवलेले व्हिडिओ महाराष्ट्रभरात प्रचंड लोकप्रिय आहेत. आपण त्यांना विचारूया, त्यांचे हे समाजसेवेचे काम कशा प्रकारे चालते.
नमस्कार, मी मागल्या 1 जानेवारीपासून या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि फेसबुकच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचे काम चालू केले. त्यामध्ये मी बरेच व्हिडिओ बनवले. त्यामधलं तुम्ही आत्ता जो तुमच्या व्हॉट्सअपवरती पाहत असेल तो नवीन वर्षाच्या मैत्री या पु ल देशपांडेची कविता एक आहे, त्याच्यावरून चालू केलेले. त्याच्यापासून पुढं जात जात मी भरपूर सामाजिक प्रश्न मांडले. शेतकरी आत्महत्या असतील, महिलांच्यावरती असतील, आत्महत्यांचा असेल, परत तुमचा लेक वाचवा असेल, मराठा मोर्चा असतील, पर्यावरण असेल, असे बरेच आणि अनेक विषय मांडलेले आहेत. परत आमदारांच्या पगारवाढीवरचा विषय असेल, असे सामाजिक आणि जे आत्ता सध्या सामाजिक आणि जे प्रश्न समाजातले आहेत ते मी बऱ्यापैकी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याकडे आता 2 ते 3 हजार ग्रुप आहेत. त्या माध्यमातून जे दिवसाला मला कमीत कमी 25 ते 30 हजार मेसेज येतात. त्या मेसेज माझ्या हातून वाचणेही होत नाही, परंतु तुमचा सर्वांचा आदर करून मी तो कोणताही ग्रुप लेफ्ट करत नाही.
हे व्हिडिओ बनवत असताना आपल्याला कोणाकोणाची मदत होते?
हे व्हिडिओ बनवत असताना मला सर्वात जास्त मदत होती ते आमचे मित्र प्रशांत सावंत सर. त्यांनी तर मला 3-3 दिवस एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी ज्या वेळेला वेळ लागतो त्या त्या वेळेला मला एकाही जागेवरून उठण्याची जे काही गरज लागेल माझी ती जागेवरती पोच करतात. तसेच या व्हिडिओसाठी संतोष मते असतील अहमदनगरचे, धनंजय नामजोशी असतील कोल्हापूरचे, श्रद्धा शिवणकर असतील नागपूरच्या, तसेच शिवशाहीर विजय तनपुरे असतील आणि शेवटचे निलेश जगताप असतील. या सर्वांनी त्यांच्या क्षेत्रातून आणि जिथे असेल म्हणजे त्यांचे जिथे जिथून जे आहेत ते सोशल मीडियाच्या ऑनलाईन माध्यमातून आम्ही काम करतो आणि ऑनलाईन ते फक्त आम्ही स्क्रिप्ट पाठवल्यानंतर ते सर्व तयार करून त्यांचे ज्यांचे जे काम असेल ते तयार करून पाठवतात. आणि
एखादा व्हिडिओ बनवल्यानंतर आपल्याला आलेल्या प्रतिक्रियेचा एखादा अनुभव आमच्याशी शेअर करावा.
आत्तापर्यंत महिलांचा जो व्हिडिओ आहे तो सर्वात जास्त फेमस झालेला आहे. त्यानंतर असेल तो आमदारांच्या पगारवाढीवरचा, त्याचे तर इतके फोन आलेले की बाबा दिवसाला 600-700 फोन आलेले. ते फोन उचलून उचलून आम्हालाही दिवसा कंटाळा येत होता, तरी पण आम्ही ते रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत फोन उचलत होतो, ते फक्त तुमच्या प्रेमाखातर.